अकरा वाजता रेडिओ ऐकायला मिळायचा.
नमस्कार, Maze kitchen या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
पूर्वी ग्रामपंचायतीला रेडिओ राहायचा, सात वाजता बातम्या राहायच्या, लोक साडेसहालाच ग्रामपंचायतीपुढे बसायचे.
तर आपण दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आपल्या ग गौरींचा व्हिडिओ करणार आहे. तर माझ्या घरी घरच्या गौरी तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर तो ग्रामपंचायतीचा रेडिओ बंद झाला.
तर मी अशा बसलेल्या गौरी केलेल्या आहेत.
मग नंतर नवरदेव रुसायला लागले रेडिओवर.
पदार्थ सगळे आपण केळीच्या पानावर ठेवलेले आहेत
सात वाजता बातम्या, ते गावठाण सभा शेळ्या मागं वाड्याला पाटाला ऐकायचं, ते नादीच होत. ते तो रेडिओ गेला, टीव्ही आला, टीव्ही गेला, टीव्ही जवळजवळ वजा झाला, डीव्हीडी आला, सीडी आला, आता सगळं गेलं.
आणि मी डेकोरेशन बनवलेलं आहे कीर्तनाचं. indurikar maharaj कीर्तन करताना असं दाखवलेलं आहे मी.
आता फक्त सहा हजाराचं तीन हजाराचं खोकं घ्यायचं, सगळी माहिती त्याच्यात,
टाळ वाजवणारा केलेला आहे, पेटी वाजवणारा केलेला आहे,
बातम्या मोबाईल मध्ये, सगळं मोबाईल मध्ये. माणसं गेला, जाऊ दे, टीव्ही गेलाय, सगळं गेलंय, पण ऐकायचं ते कानानं, पाहायचं ते डोळ्यानं.
टाळ असा पुठ्ठ्याचा केलाय मी. आणि माईक आपण का नाही पाईप लावलेला आहे आणि वरती बॉल लावून कलर देऊन त्याला पाईप माईक बनवलेला आहे आपण.
बदल तरी काय झाला? नवीन डोळे बसवा, नवीन कान बसवा. लय गणपतीची आहे
आणि हा ट्रायपोड लावलाय खाली. तर हे महाराज बनवलेले आहेत मी.
देवानं दिलेल्या तोंडानं का खातो? एखादं तोंड का पैसा द्या.
आणि खाली असे ओरिजिनल टा टाळ ठेवलेले आहेत
तीन गोष्टी जपून वापरा. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा.
आणि एक पेटी वाजवणारा पण केलेला आहे मी. आणि कीर्तन ऐकताना आपण
अंगातली ताकद आता पहिल्यासारखं राहिले. राजकारणी लोक ध्यानात ठेवा, कार्यकर्ते, आता पहिले तुमचं मार्केट पहिल्यासारखं राहिलं नाही.
असे तीन मा माणसं बसलेले केलेले आहेत.
तुम्ही जरा घराघरात पहा, देशाची सेवा राहू द्या.
तर खूप छान असं डेकोरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
बुद्धी म्हणजे काय? आता प्रश्न महत्वाचा राहिला. बदला पण कपड्यात बदलू नका, कशात बदलू नका, कशात बदलू नका, कशात बदलू नका. काय नाही, किती जरी बदल झाला, गोंगडीवर झोपणार पोत्यावर झोपत होतो. पूर्वी आपण लहानपणी पोते अथराय पोते शिवायचे आणि त्या पोत्याचा काय बनवायचा? फाळा, त्याच्यावर झोपायचे, त्याच्यावर गोदडी आली, गोदडीवर दिवाण आला, येऊ द्या काही येऊ द्या, पण अजून लोक डोळे झाकूनच झोपतात. का श्रीमंत डोळे वासून झोपा द्या, असं थोडंच आहे. जाऊ द्या ना, कपड्यात बदला, घरात बदला, सगळ्यात बदला. आज बदल गरजेचा आहे बुद्धीत. बुद्धी म्हणजे काय? तीन व्याख्या सांगतो. वाईटाकडून चांगल्याकडे वाहणारी विचार प्रवाह म्हणजे बुद्धी. तमगुणाकडून सत्वगुणाकडे वाहून नेते तो विचार प्रवाह म्हणजे बुद्धी. आणि दुःखाकडून आता ते दिवस राहिले नाही.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी पण असं डेकोरेशन केलेलं आहे. या या आधीचे पण आपण तुम्ही व्हिडिओ बघू शकता, मी डेकोरेशन कसं केलेलं आहे ते.
अहो, दीड महिन्यापूर्वी तुम्ही एकमेकाला शेतात होते, आता एका एक जाते, कोण तुमच्या नाही लागत.
तर तुम्हाला आवडल्यावर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते डेकोरेशन.
म्हणजे कार्यकर्त्याची किंमत पक्षात तुमच्या जवळजवळ.
Thank you.
ठेवोनिया तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.